ध्वनी प्रदूषणाला आळा बसावा म्हणून पोलिसांची नंदुरबार येथील वाहतूक शाखा प्रयत्नात असली तरी शहाद्यात व शहादा परिसरात काही बुलेटस्वार त्यांच्या गाडीच्या सायलेन्सरमध्ये बदल करून घेतात. त्यामुळे प्रचंड आवाज करणाऱ्या या बुलेटमुळे कानठळ्या बसू लागल्या आहेत. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या या बुलेट शौकीनांवर पोलीस कारवाई करतील का, असा प्रश्न निर्माण झालाय. शनिवारी नंदुरबार येथील वाहतूक शाखेच्या पथकाने अचानकपणे शहाद्यात एंट्री करीत अनेक दुचाकीस्वारांवर कारवाईचा बडगा उगारला होता. सर्वसामान्य जनतेला एका प्रकारे नाहक त्रास देण्यात आला. मात्र रुबाबदार दुचाकी म्हणून बुलेटकडे पाहिले जाते. महाग असली तरी बुलेट खरेदीला अनेकजण, विशेषतः तरुण प्राधान्य देत आहेत. मूळ बुलेटचा सायलेन्सरचा आवाज सौम्य असला तरी काही जण या सायलेन्सरमध्ये बदल करून घेत आहेत. त्यामुळे त्या बुलेट जोरजोरात आवाज करीत असतात. असा आवाज करणाऱ्या बुलेट शहरातील विविध भागातून नेणाऱ्यांचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. कर्णकर्कश आवाजाचा त्रास अबालवृद्धांना होत आहे. रुग्णालयासमोरून अशा बुलेट धावत असल्यामुळे रुग्णांच्या छातीचे ठोके आपोआप वाढतात. मात्र दुचाकीवर राजरोसपणे कारवाई करणाऱ्या पोलिसांचा हात बुलेट धारकांसमोर आडवा होत नसल्याचं वास्तव आहे. बुलेटकडे लक्ष वेधून घेण्यासाठी काही बुलेट चालकांनी सायलेन्सरमध्ये विनापरवाना तांत्रिक बदल केले आहेत. त्यामुळे फायरिंगचा कर्कश, फटाके फोडण्यासारखा आवाज येत असल्याचं पाहायला मिळतंय. कर्णकर्कश आवाजामुळे बहिरेपणा, चिडचिडेपणा वाढत आहे. ही वाहने मोठ्या घरातील व्यक्तींची असल्याने यावर पोलीस, RTO विभाग दुर्लक्ष करीत असल्याची चित्रे आहेत. सर्रास धावणाऱ्या या बुलेटवर कारवाई करण्यास पोलीस का घाबरतात, असा प्रश्न उपस्थित होतोय. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा. Prashna Chinha News Network, शहादा.